आता त्याच्याही पुढे जाऊ आपण. आताच डीडींनी सांगितलं बोलता बोलता की आरोप होतोय बाबा कारखान्यामध्ये ह्या गोष्टी चुकीच्या घडल्या, त्या गोष्टी चुकीच्या घडल्या, आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख कधी होतोय? गेल्या 15 दिवसात. गेली 5 वर्ष संचालक मंडळ काम करत होतं. जर तुम्हाला वाटतं चुकीच्या गोष्टी होत होत्या तर तुम्ही समोर यायला पाहिजे होतं, तुमचा अनुभव पणाला लावायला पाहिजे होता, संचालक मंडळाला सूचना करायला पाहिजे होत्या की तुम्ही हे करू नका, त्याऐवजी जर हे केलं तर सभासदांचे 4 पैसे वाचतील. पण तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही आमचा अनुभव त्याच वेळेस पणाला लावू ज्यावेळेस आमच्या हातात सत्ता असेल, तर मला असं वाटतं या सगळ्या सभासदांनी जेवढी मतं बापूंना किंवा आता निवडून आलेल्या संचालकांना दिली तेवढीच मतं तुम्हालाही दिली, तेव्हा त्या मताचा तुम्ही आदर राखणं गरजेचं आहे. मतदान आहे आणि आता चौथा वेळेस मतदानाला सामोरं जातो. नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराच्या निमित्ताने माळेगाव कारखान्यासाठी आता उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांचं नाव घेऊन वेळ घालवत नाही. माझं एक छोटंसं मत तुमच्यासमोर मांडणार आहे. मी तुमच्यासारखा सभासद आहे आणि आता जर आपण मतदान करायला चाललोय तर थोडी तुमच्या आमच्यामध्ये एकत्र मिळून चर्चा होणं गरजेचं आहे की नक्की आपल्यासमोर पर्याय काय काय, कोण कोण उभं राहते, कुणाचं काय घेऊन समोर येत आहे. दोन पॅनल आहेत आपल्यासमोर, आता दोन्ही पॅनल डिक्लेअर नाही, त्यामुळे चर्चा मात्र जोरदार चालेल. सगळ्या पंचक्रोशीमध्ये उमेदवार कोण असणार आणि पॅनल कसे लढले जाणार, कोण म्हणतंय बिनविरोध होईल. आता दोन्ही बाजूने प्रचार चालू झाला, त्यामुळे बिनविरोधची शक्यता आहे नाही हे त्यांना माहिती. परंतु आता सभासद म्हणून मात्र तुम्ही आम्ही काही गोष्टींची चर्चा करणं गरजेचं आहे आणि तेच करायचा माझा छोटासा प्रयत्न असेल. तुम्ही आम्ही सभासद म्हणून ज्यावेळी आता इलेक्शनकडे बघतोय, नेते भूमिका मांडतील, विद्यमान संचालक मंडळ आले, ते कारभाराविषयी हक्काने बोलतील, कारण त्यांनी तो कारभार केलेला आहे, त्यामुळे ते त्याच्याबद्दल जास्त अधिकारवाणीने बोलू शकतील. पण मी जर एक सभासद म्हणून या कारभाराकडे बघत असेल तर माझ्या दोन तीन अपेक्षा आहेत, कुठलंही असू द्या. जे जे संचालक मंडळ सत्तेवर येतं, तुमच्या माझ्या एक माफक अपेक्षा सभासद म्हणून त्यांच्याकडे असतात. पहिली अपेक्षा की याला भाव चांगला मिळाला पाहिजे. कोणी कारखाना चालवा, तुमच्या माझ्या खिशामध्ये 4 पैसे आले पाहिजेत. मी सभासदाचा मुलगा, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथं इंजिनियर झालो म्हणून नोकरीला लागू शकलो ना, आज आपण तुम्ही आम्ही चर्चा करतोय. तर तुमची आमची पहिली माफक अपेक्षा आहे की बाबा आपल्याला 4 पैसे अधिकचे मिळाले पाहिजे. दुसरी अपेक्षा असते की कारखाना चांगला चालवा, उत्पादन खर्च कमी करा, आपल्याकडे उपपदार्थ भरपूर आहेत आणि या सगळ्या माध्यमातून आम्हाला एक चांगला भाव मिळेल, कारखाना चांगला चालवा, उत्पादन खर्च थोडासा कमी ठेवा. तिसरी अपेक्षा असते की बाबा आम्ही सभासद म्हणून आमच्या घामाच्या पैशावर कारखाना उभा राहिलाय, आमचा ऊस जरा लवकर गेला पाहिजे, कारण ऊस जर लवकर गेला तर पुढे पिकं घेता येतील, 4 पैसे अधिकचे मिळतील, त्यामुळे आमचा ऊस टायमिंगला गेला पाहिजे. आणि चौथी अपेक्षा आहे, आता आपण एक्सपान्शन केलं, 10,000 कारखाना जर चालवायचा असेल तर गेटकेने आणला पाहिजे. त्यामुळे संचालक मंडळामध्ये ती धमक पाहिजे की बाहेर गेलं पाहिजे, सगळ्या स्पर्धेत तोडून आपल्यासाठी ऊसही आणला पाहिजे आणि उच्चांकी गाळपही झालं पाहिजे. आता ह्या जर 3-4 अपेक्षा तुमच्या माझ्या असतील तर आता त्या कसोटीवर तुम्ही आम्ही बघितलं पाहिजे की बाबा आताच्या संचालक मंडळाने काय काय केलं. आता पहिला मुद्दा किंवा आपण भाव किती दिला, पहिल्या वर्षी कारखाना थोडा अडचणीत होता, त्यामुळे आपल्याला 2700च्या आसपासचा भाव मिळाला, नंतर 3100 मिळाला, 3400 मिळाला, 3636 मिळाला, आताचा 3132, 200 रुपये आता जाहीर झालेले जर पकडले 3300 आणि दिवाळीच्या आसपास अजूनही काहीतरी क्लोजिंग जाईल हे पकडता 3636 आपण पुढे जाऊ ही अपेक्षा मात्र मी सभासद म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. म्हणजे भाव जर कुणी दिला असेल तर निळकंठेश्वर पॅनल म्हणून आणि आताची बॉडी म्हणून आपल्याला भाव मात्र नक्कीच चांगला मिळाला हे तुम्ही आम्ही पहिल्यांदा मान्य केलं पाहिजे. आणि या सगळ्या संचालक मंडळाचं थोडं कौतुक करायला हरकत नाही. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळू की आता ऊस लवकर गेला पाहिजे. आपली क्रशिंगची जर क्षमता बघितली आणि ह्या वर्षी आपला जो ऊस गेलेला बघितला तर गेल्या 10 वर्षामध्ये सगळ्यात लवकर ऊस सभासदाचा ऊस जर तोडला गेला असेल तर तो ह्या वर्षी तोडला गेला आणि त्याबद्दलही आपल्या संचालक मंडळाचं खरंच कौतुक केलं पाहिजे. कारण आपल्या जनरल मिटिंगला बापू काय व्हायचं, प्रत्येक जण मुद्दा मांडायचा की आपण गेट केन आणतोय, पण गेट केन बरोबर सभासदाच्या ऊसाचा जर बॅलन्स नाही गेला तर आमचा ऊस थोडा उशिरा जाईल आणि जर ऊस उशिरा गेला तर मात्र तुमचं आमचं 4-2 चाराचं नुकसान होतंय. कारण जर 16व्या 17व्या 18व्या महिन्याचा ऊस गेला तर वजनही घटतंय आणि पुढची पिकं घ्यायलाही अडचण आहे, त्यामुळे यावेळेस ऊसही लवकर गेला. आता हे सगळं होत असताना आता दोन पॅनेल समोरासमोर आहेत. शेवटी विरोधक म्हणलं की टीका करणं, टीका टिप्पणी होत असते, तर आता समोरून एक भूमिका मांडली जाते की कारखान्यामध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या झाल्या का वाईट झाल्या. आता चांगल्या वाईट गोष्टींबद्दल मी सभासद म्हणून जर मला विचाराल तर मला काय तेवढी माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यात जाणार नाही. पण मी जर सभासद म्हणून या गोष्टींकडे बघतो, कारखाना चांगला चाललाय का नाही हे तुम्हाला दोन गोष्टींवरून ओळखता येईल. एक, तुम्ही भाव किती दिलाय, जर भाव चांगला दिला असेल तर मान्य करावं लागेल की कारखाना चांगला चालवलाय संचालक मंडळात. दुसरी गोष्ट, जर भाव चांगला दिलाय, कारखाना चांगला चालला नसेल तर मग अधिकचा कर्जाचा डोंगर उभा राहायला पाहिजे होता, ते झालंय का तर तेही झालेलं नाही. म्हणजे जर आपण कर्जही आपल्या पद्धतीप्रमाणे आपण घेतलेला असेल, भावही चांगला दिलेला असेल आणि दोन्ही गोष्टी जर एकत्र असतील तर संचालक मंडळाने चांगलं केलंय. आणि जे विरोधात आरोप होत आहेत, कारभार व्यवस्थित झाला नाही, हे आरोप मात्र आता तुम्ही आम्ही समजून घेतले पाहिजे की कोण कसा आरोप करतो. आता त्याच्याही पुढे जाऊ आपण. आताच डीडींनी सांगितलं बोलता बोलता की आरोप होतोय बाबा कारखान्यामध्ये ह्या गोष्टी चुकीच्या घडल्या, त्या गोष्टी चुकीच्या घडल्या, आणि या सगळ्या गोष्टींचा उल्लेख कधी होतोय गेल्या 15 दिवसात. गेली 5 वर्ष संचालक मंडळ काम करत होतं. जर तुम्हाला वाटतं चुकीच्या गोष्टी होत होत्या तर तुम्ही समोर यायला पाहिजे होतं, तुमचा अनुभव पणाला लावायला पाहिजे होता, संचालक मंडळाला दोन सूचना करायला पाहिजे होत्या की तुम्ही हे करू नका, त्याऐवजी जर हे केलं तर सभासदांचे 4 पैसे वाचतील. मग तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही आमचा अनुभव त्याच वेळेस पणाला लावू ज्या वेळेस आमच्या हातात सत्ता असेल, तर मला असं वाटतं या सगळ्या सभासदांनी जेवढी मतं बापूंना किंवा आता निवडून आलेल्या मला जर हे समोर दिसतंय की एखादी गोष्ट चुकीची होती आणि त्या चुकीची गोष्ट माहीत असताना मी शांत बसतो, त्यावेळी मात्र त्या चुकीला मी तेवढा जबाबदार असतो. हेही मात्र आता सगळ्याच संचालकांनी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांनी थोडंसं लक्षात ठेवलं पाहिजे.
पण आता इलेक्शन पुढे जात राहणार आणि इलेक्शन पुढे जात असताना जोरदार प्रचार होईल. आरोप केल्याशिवाय शेवटी बघा भूमिका मांडायची म्हणजे समोरच्या ज्या चुका काढाव्या लागतात. काही चुकीचं झालं नाही असं म्हणलं थोडंसं धाडसाचं ठरेल. तेव्हा या संचालक मंडळाने एक प्रामाणिक प्रयत्न केला, 5 वर्ष कारभार केला आणि आता इथून पुढे ज्या चुका झाल्या असतील सभासदांमधनं, घोंगडी बैठकांच्या माध्यमातून किंवा या प्रचाराच्या माध्यमातून काही गोष्टी येत आहेत, ज्या गोष्टी करणं राहिलेलं आहे. आता नदीचा प्रश्न असेल, नदीच्या प्रश्नावर काय झालं, केंद्रीय मंत्री आले, पाहणी करून गेले आणि मग तुम्ही आता काय सांगताय की केंद्रात जर मदत मिळवायची असेल तर आमचेही थेट संबंध आहेत आणि काम चांगलं असेल तर संबंध या ठिकाणी केंद्रातही ताकद मिळते. असं जर असेल तर गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही पत्रकार परिषदा घ्यायला पाहिजे होत्या, तुम्ही तो प्रश्न सोडवायला पाहिजे होता, कारण केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. पण केंद्रातले प्रश्न कसे सोडवले जातात लक्षात घ्या. त्यासाठी नेताही तेवढाच खमका लागतो, त्या नेत्याच्या शब्दाला वजन लागतं आणि तो नेता ज्यावेळी केंद्रामध्ये जातो आणि एखादी अडचण शेतकऱ्यांची म्हणून मांडतो त्याला तेवढं वजन प्राप्त करावं लागतं. अजितदादांचं उदाहरण घ्या, इन्कम टॅक्सचा प्रश्न आहे, योगेश भैया जास्त अधिकार त्यावर बोलतील, पण ज्या ज्यावेळी सहकारी साखर कारखान्यांना अडचण आली, शिष्टमंडळ केंद्रामध्ये गेलं, अजितदादांनी प्रश्न मांडला, अमित शहानी एका मिनिटात त्याला उत्तर दिलं आणि तुमचे माझे शेतकऱ्यांचे प्रश्न वाचले. तेव्हा ओळख असून उपयोग नाही, नेता तेवढा खमका लागतो की सत्ता राबवता आली पाहिजे आणि सत्ता जर ताकदीने राबवायची असेल आणि आपल्याला जर सभासदांचं हित बघायचं असेल आणि अजितदादा जर स्वतः आता या डायरेक्टर बॉडीमध्ये जर येत असतील तर तुम्ही आम्ही आता हा विचार केला पाहिजे. कारण तुम्ही एक विचार करा, विरोधात आरोप झाले आणि दादा कसं काय उतरतायत बरं एवढ्या छोट्या इलेक्शन मध्ये? तुम्ही आम्ही बघितलं असेल, तुम्ही रयत शिक्षण संस्था घ्या, पवार साहेब अध्यक्ष आहेत, तुम्ही बाकीच्या शिक्षण संस्था घ्या, तुम्ही बऱ्याच क्रीडा संघटना घ्या, एखाद्या राज्याचा प्रतिनिधी एखाद्या संस्थेवरती का असतो? कारण ज्या ज्यावेळी ती संस्था अडचणीत येते, ज्या ज्यावेळी त्या संस्थेला केंद्राची मदत लागते, ज्या ज्यावेळी त्या संस्थेला राज्याची मदत लागते, ज्या ज्यावेळी इन्कम टॅक्स सारख्या अडचणी येतात, ज्या ज्यावेळी सहकार खात्यामधल्या अडचणी येतात, ज्या ज्यावेळी पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजे आपलं प्रदूषण महामंडळाच्या अडचणी येतात, त्या त्या ठिकाणी तो नेता तुम्हाला मदत करू शकतो. आणि अजितदादा आज राज्याचं नेतृत्व करत असताना जर तुमच्या माझ्या संचालक मंडळामध्ये असतील आणि ज्या ज्यावेळी माळेगाव साखर कारखान्याला मदत लागेल त्या त्यावेळी दादांच्या माध्यमातून जर ती मदत होणार असेल तर तुम्ही आम्ही आता हे समजून घेतलं पाहिजे की आपली जबाबदारी काय आहे. अजितदादा जर 21वे प्रतिनिधी म्हणून लढणार असतील तर तुमची माझी जबाबदारी आहे 21-0 करायचं आणि अजितदादांना पूर्ण ताकदीने या ठिकाणी आपण मदत केली पाहिजे. परंतु आता इच्छुक उमेदवार भरपूर आहेत, आमच्या इथं तीच परिस्थिती आहे. ज्यावेळी पॅनल ताकदीचा बनतो, ज्या ज्यावेळी माहिती असतं की सत्ता येणार आहे आणि ज्या ज्यावेळी हे माहित असतं की आपल्याला काम करायला व्हावे, त्या त्यावेळी बरेच या ठिकाणी उमेदवार अर्ज भरत असतात. तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांनी बऱ्याच जणांनी उमेदवारी मागितलेले आहेत. माझं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण काहीही करू पण जे 21 उमेदवार नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून उभे राहतील 21चे 21 निवडून देऊ आणि माळेगाव कारखान्याला ताकदीने पुढून जर घेऊन जायचं असेल एक हाती सत्ता येणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेस काय होतं, थोडे इकडचे येत आहेत, थोडे तिकडचे येत आहेत, आपण थोडंसं गावाबद्दल बोलतो, भावकीबद्दल बोलतो, पाहुणा असतो, रावण असतो, परंतु आता आपण विचार हा केला पाहिजे की तुम्हाला जर सत्ता राबवायची असेल, कारखान्याला पुढे न्यायचं असेल, खाजगी कारखान्यांच्या आणि बाकीच्या कारखान्यांच्या स्पर्धेत आपल्याला राहायचं असेल तर तुम्हाला आम्हाला एक हाती सत्ता देणं गरजेचं आहे. आणि आता दादा जर स्वतः या ठिकाणी आपल्या संचालक मंडळामध्ये येणार असतील तर तुमची माझी जबाबदारी की आपण पूर्ण ताकदीने निळकंठेश्वर कारखान्याच्या मागे उभं राहू आणि सत्ता मिळवून द्यायचा प्रयत्न करू. एवढंच बोलताना थांबतो. धन्यवाद.